हॅलो मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेच्या मंगळवार 6 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. जीवा आणि पार्थ पार्थच्या रूममध्ये येतात. पार्थ बेडवर झोपू लागतो तर जीवा हा चक्क काव्या जेथे खाली झोपते तेथे झोपत असतो. पार्थ त्याला म्हणतो, जीवा वर झोप ना, ती तर काव्याची जागा आहे, आमचा विषय वेगळा आहे, तू येथे बेडवर झोपूच शकतो. तर जीवा त्यासाठी नकार देतो आणि म्हणतो, नको, आता तुझं लग्न झालंय, आधीची गोष्ट वेगळी होती, हा तुझा आणि काव्याचा बेडरूम आहे, मी नाही वरती झोपणार. यावरून पार्थला खूप राग येतो आणि पार्थ चिडून म्हणतो, माझ्या लग्नाआधी तू, मी आणि युग आपण तिघे बेडवरच झोपायचो, गपचूप झोप नाहीतर फटकेच देईन. पार्थ हा मोठ्या भावासारखा आपल्याला दणकावतोय म्हणून जीवा हा बेडवर झोपायला तयार होतो आणि दुसरीकडे तोंड करतो. पार्थला हे काही आवडत नाही. तर इकडे काव्या ही खूप घाबरलेली असते. ती नंदिनीच्या रूममध्ये झोपायला आलेली असते. नंदिनी तिला समजावून सांगते, काही काळजी करू नको, तू या रूममध्ये सेफ आहे, शांत झोप. काव्या ही झोपण्याचा प्रयत्न करते, तेवढ्यात तिला जीवा आणि नंदिनीच्या लग्नाचा फोटो दिसतो. हा फोटो पाहून तिला खूप राग येतो आणि ती नंदिनीला म्हणते, ताई मी त्या बाजूने झोपू का? नंदिनी हो म्हणते. काव्या दुसऱ्या बाजूने येऊन झोपते, परंतु तिला खूप अनकम्फर्टेबल वाटत असतं. तर दुसरीकडे जीवा हा सुद्धा झोपी जातो, तेव्हा पार्थ त्याच्या अंगावर पांघरून टाकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी आणि पार्थ हे दोघेही डायनिंग टेबलवर असतात. नंदिनी त्याला कॉफी देते, तेव्हा पार्थ विचारतो, काव्याला रात्री शांत चांगली झोप आली ना? नंदिनी सांगते, हो शांत झोप लागली, दोनदा तीनदा ती दचकून उठली, पण मग मी तिला झोपी लावलं. रात्री जे काही घडलं ते खूपच अजब होतं. आमचे कसे आहेत, ते झोपले होते ना? पार्थ सांगतो, हो तोही शांत झोपला, आधी थोडी नाटकं केली त्याने, खाली झोपत होता, नंतर त्याला दणकावलं तर मग आला वर झोपायला. पार्थ म्हणतो, काव्याला आता उठवायला हवं, नाहीतर त्यांना ऑफिसला उशीर होईल. तर नंदिनी म्हणते, थोडा उशीर झाला तर ठीक आहे, ती आता शांत झोपलीये. त्यानंतर नंदिनीसुद्धा पार्थला म्हणते की जीवाने सुद्धा लवकर उठायला हवं, त्यांनी ऑफिसला जायला हवं अशी माझी इच्छा आहे, आधीसुद्धा ते ऑफिसला जायचे ना. पार्थ म्हणतो, नका काळजी करू, त्याच्या उशाशी मी एक चिठ्ठी ठेवली आहे, ती चिठ्ठी वाचल्यावर तो नक्कीच ऑफिसला जायला तयार होईल. हे ऐकून नंदिनीला खूप आनंद होतो की जीवासुद्धा आता ऑफिसला जाईल. या दोघांच्या मस्त गप्पा सुरू असतात. नंदिनीला जीवाची काळजी असते की जीवाने आता ऑफिसला जायला सुरुवात करायला हवी, तर पार्थला काव्याची काळजी असते आणि दोघेही एकमेकांच्या संसाराबद्दलच गप्पा मारत असतात. इकडे जीवा झोपेतून उठतो तेव्हा त्याला त्याच्या मोबाईलखाली एक चिठ्ठी दिसते.
तो ही चिठ्ठी वाचतो तर ही चिठ्ठी पार्थने लिहिलेली असते की काल मला माझा जुना जीवा भेटला, तुझी ऑफिसमध्ये सुद्धा खूप गरज आहे, सगळे तुझी आठवण काढतात, आजपासून तो ऑफिसला परत जॉईन कर. हे ऐकून जीवाला खूप आनंद होतो. थोड्या वेळानंतर रम्या हॉलमध्ये येते. ती आणि पार्थ हे दोघे ऑफिसमध्ये जाऊ लागतात. रम्या पार्थला विचारते, आज काव्या नाही येणार का आपल्याबरोबर? पार्थ सांगतो त्या अजून झोपल्या आहेत आणि तो पुढे जातो. रम्या ही नंदिनीजवळ येते आणि नंदिनीला म्हणते, पाहिलंस का, तुझी बहीण अजून झोपलीये आणि जी झोपून राहतात त्यांना संधी मिळत नाही. मी रात्री उशिरा झोपत असले तरी सकाळी लवकर उठते, कारण पार्थसारखी संधी माझी वाट पाहत असते. एक दिवस पार्थ माझाच होणार हे लक्षात ठेव आणि तुझी बहीण सशासारखी झोपूनच राहणार आणि तिला काहीच मिळणार नाही. शेवटी मीच जिंकणार. नंदिनी हसू लागते. रम्या विचारते, हसायला काय झालं? तर नंदिनी सांगते, मी तुला या आधीच सांगितलंय की मी नंदिनी आहे, मी बोलत नाही, मी करून दाखवते. तर रम्या म्हणते, यावेळेस तू काहीच करू शकणार नाहीये, पार्थ हा फक्त माझाच होणार. असं म्हणून रम्या ही हसत हसत तेथून निघून जाते. तेवढ्यात नंदिनीला दिसतं की पार्थ त्याचा डबा विसरून गेलाय. नंदिनीला एक कल्पना सुचते की आपण काव्याला पार्थच्या ऑफिसमध्ये डबा घेऊन पाठवूया आणि तिला खूप आनंद होतो. इकडे काव्या ही तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यात तिला स्वप्न पडतं की जीवा तिच्या रूममध्ये आलाय. त्याने प्रेमाने काव्याच्या डोक्यावरून हात फिरवला. काव्या झोपेतून जागी होते आणि विचारते, तू माझ्याजवळ आलाय का? माझी काळजी करतोय का? विचारपूस करतोय का? तेव्हा जीवा म्हणतो, हो, मी नेहमीच हे स्वप्न पाहिलं होतं की आपल्या lagnanantar तू आपल्या बेडरूममध्ये अशी गाढ झोपलेली असशील, मी तेथे येईल, तुला झोपेतून उठवेल. हे सगळं पाहून काव्याला खूप आनंद होतो. तेवढ्यात ती झोपेतून जागी होते तर खरोखरच जीवा तिच्यासमोर उभा असतो. जीवा विचारतो, रात्री शांत झोप लागली ना? काव्या त्याला विचारते, मला एक गोष्ट खरी खरी सांग, रात्री जो जीवा मला दिसला, ज्याला माझी खूप काळजी आहे, तो खरा आहे की या फोटोतला जीवा खरा आहे जो माझ्या ताईबरोबर खूप आनंदी आहे, त्याचा संसार सुखाने चाललाय? आणि जर हे खरं असेल ना तर अजून एक फोटो फ्रेम बनवून घे. जीवा हे सगळं ऐकत असतो, त्याला काव्याचा खूप राग येतो. इकडे पार्थ ऑफिसमध्ये पोहोचतो तेव्हा आज जीवा सर येणार आहेत असं तो आपल्या सगळ्या एम्प्लॉईंना सांगतो. तेवढ्यात दोन एम्प्लॉई तेथे येतात. दोन एम्प्लॉई हे खूप खुश असतात. आज जीवा सर पुन्हा जॉईन करणार आहेत म्हणून आम्ही बुके मागवलाय असं ते पार्थला सांगतात. पार्थ म्हणतो, मला खरंच बरं वाटतंय, तुम्ही ऑफिसच्या खर्चामध्ये बुकेचा खर्च टाका. परंतु हे एम्प्लॉई म्हणतात, नाही सर, आम्ही आमच्या मर्जीने केलंय, आम्ही त्याचा खर्च ऑफिसच्या खर्चात नाही टाकणार. हे ऐकून पार्थला खूप आनंद होतो. तर इकडे जीवा काव्यावर चिडून म्हणतो, माझा संसार कसा सुरू आहे, कोणती फोटो फ्रेम बनवायची मी माझं माझं पाहिल, तू नको मला शिकू, माझं आणि नंदिनीचं बरं चाललंय, तू तुझ्या संसाराकडे लक्ष दे, पार्थ आणि तुझ्या संसाराचं काय होईल त्याकडे लक्ष दे.
काव्या खूप चिडते. त्याच वेळेस नंदिनी तेथे येते. नंदिनीला पाहून काव्या रागारागाने निघून जाते. नंदिनी म्हणते, ही अशी का वागते? रात्री तर मला बिलगून झोपली आणि आता अशी निघून गेली. तर जीवा म्हणतो, जाऊ दे ना, काही लोकांना सवयच असते अशी तनतन करण्याची, आपण तिचा विचार नाही करायचा. मला ऑफिसला जायचंय, लवकर आवरायचंय. नंदिनीला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, तुम्ही ऑफिसला जाणार, खूप भारी. तुमच्यासाठी काय जेवण बनवू, डब्यात काय काय देऊ, नाश्त्याला काय बनवू? तर जीवा म्हणतो, मी ऑफिसमध्ये काम करायला जातोय, खायला नाही. नंदिनी हसू लागते. जीवा आवरायला जातो. तर नंदिनी विचार करते, खरंच किती छान झालंय, आता हे सुद्धा ऑफिसला जायला लागलेत, मी त्यांच्यासाठी मस्त डबा बनवते. असा विचार करून नंदिनी किचनमध्ये येते. मानिनी तेथे येते आणि विचारते, आज एवढं खुश का आहेस तू? नंदिनी मानिनीला सांगते की आजपासून जीवा हे ऑफिसला जाणार आहेत, त्यामुळे मला खूप आनंद झालाय. हे ऐकून मानिनीसुद्धा खुश होते आणि म्हणते, मला जीवाची खूप काळजी वाटायची. मागील काही दिवसांपासून तुमचं लग्न झाल्यापासून तो हरवलेला असायचा, त्याने ऑफिसला जाणंही बंद केलं होतं, पण आता तो पुन्हा एकदा ऑफिस जॉईन करतोय, हे खूप छान झालंय. आता फक्त मला पार्थ आणि काव्याची काळजी आहे. एकदा का त्यांचं सुरळीत झालं की मला काही टेन्शन नाही. नंदिनी सांगते, त्यासाठी सुद्धा माझ्याकडे एक आयडिया आहे. आज पार्थ त्याचा डबा विसरून गेलाय. मी काव्याला सांगणार की पार्थचा उपवास आहे आणि तो घरी डबा विसरून गेलाय. मग नक्कीच काव्यासुद्धा पार्थला डबा द्यायला ऑफिसमध्ये जाईल आणि एकदा का त्यांची भेट झाली की हळूहळू गोष्टी सुरळीत होतील. ही कल्पना मानिनीला सुद्धा खूप आवडते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की नंदिनी ही काव्याला म्हणेल की पार्थ आज त्याचा डबा घरी विसरून गेलाय आणि त्यांचा उपवास आहे, जर त्यांनी काही खाल्लं नाही ना तर त्यांना त्रास होईल, तू त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना हा डबा देशील का? आधी तर काव्या नाही नाही म्हणेल, पण त्यानंतर शेवटी ती तयार होईल आणि पार्थच्या ऑफिसमध्ये डबा घेऊन जाईल. ही गोष्ट नंदिनी मानिनीला सांगेल. मानिनीसुद्धा खूप खुश होणार, परंतु ती नंदिनीला म्हणेल, तू प्लॅन तर चांगला बनवलाय, परंतु आज पार्थचा उपवास आहे हे पार्थला तरी माहीत आहे का? नाहीतर त्यांच्यामध्ये प्रेमाऐवजी आणखीनच भांडण होईल आणि नंदिनीला सुद्धा ही गोष्ट पटेल. इकडे काव्या ही जेव्हा पार्थच्या केबिनमध्ये डबा घेऊन येईल तेव्हा ती म्हणेल की तुम्ही डबा विसरून घरी का आलात, त्यासाठी मला तुमच्या ऑफिसमध्ये यावं लागलं. आणि त्याच वेळेस तिला पार्थच्या टेबलवर चक्क बिर्याणीचा डबा दिसणार आणि ती पार्थला जाब विचारेल की आज तर तुमचा उपवास होता ना, त्यासाठीच ताईने मला हा डबा घेऊन पाठवलं आणि तुम्ही येथे बिर्याणी खाताय का? त्यामुळे पार्थला मोठा धक्काच बसणार. आता काव्याला काय सांगावं हा प्रश्न त्याला पडेल आणि तो काव्याला म्हणेल की माझा उपवासच आहे. तर काव्य त्याला जाब विचारणार, मग हा बिर्याणीचा डबा इथे काय करतोय? यावरूनच या दोघांमध्ये चांगलीच तुतुमेमे होणार आणि त्यांच्या भांडणातूनच त्यांचं प्रेम फुलणार, त्यांच्या प्रेमाची सुरुवात होणार. म्हणजे आता एकूणच lagnanantar hoilch prem या मालिकेमध्ये आपल्या ज्या दोन जोड्या आहेत, काव्या, पार्थ, जीवा आणि नंदिनी या दोघांचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु हळूहळू त्यांच्यातील प्रेम फुलत चाललंय, वाढत चाललंय. जीवा आणि नंदिनी हे तर शांतपणे आपल्या संसाराला पुढे नेत आहे, तर काव्या आणि पार्थमध्ये फटाके फुटताय. परंतु त्यांचं हे लव हेटवालं रिलेशनशिप सर्वच प्रेक्षकांनाही आवडतंय यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, या दोन्ही जोड्यांपैकी तुमची फेवरेट जोडी कोण आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा नक्कीच क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्वात आधी अपडेट्स मिळतील. खूप खूप धन्यवाद.